चला ठीक आहे. तर आजची जी पत्रिका आपण बघणार आहे, काही लोकांना वारंवार आजार निर्माण होत असतात. कफ असू द्यात, सर्दी असू द्यात, खोकला असू द्यात, अस्थमा असू द्यात, दमा असू द्यात किंवा क्षयरोगासारखे रोग निर्माण होतात. तर हे का होतं? किंवा त्या माणसांची मानसिकता खराब होते, बुद्धी चंचल होते, अस्थिर राहतो माणूस. तर त्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये, नाडी ज्योतिषमध्ये जे ग्रह दिलेले आहेत ते ग्रह कशा पद्धतीने बसलेले आहेत त्याचा त्या व्यक्तीवरती तशा पद्धतीचा परिणाम होत असतो, ते आपण आज बघूयात. गुरु म्हणजे स्वतः जातक गुरु ज्युपिटर. ज्युपिटर म्हणजे जीवकारक आहे. आपण ज्युपिटरकडून किंवा आपण गुरुकडून ऑक्सिजन बघतो, प्राणवायू बघत असतो. आणि पत्रिका बघत असताना ज्या ठिकाणी गुरु आहे त्या ठिकाणी त्या समोर आपल्या समोर जो जातक असतो, ज्याची पत्रिका बघतो त्याला आपण तिथे ठेवत असतो. म्हणजे जीवापासून आपण सगळ्या गोष्टी बघत असतो. तर जीवाबरोबर म्हणजे गुरुच्या युतीमध्ये जर कुठे चंद्र आला एक पाच नऊ तीन सात अकरा किंवा दोन बारा मध्ये चंद्राची युती झाली तर माणसाला अशा काही समस्याला तोंड द्यावं लागतं, अशा काही आजारांना तोंड द्यावं लागतं. कारण चंद्र हा मनाचा कारक आहे, चंचलतेचा कारक आहे. चंद्र हा द्रव आहे. चंद्रापासून आपण, चंद्र हा शीतल आहे, थंड आहे. आपण एवढीच कारकत्व बघूया. चंद्र मुवमेंट आहे, चंद्र बदलाव आहे, बदल घडवत असतो, चंचलता आहे चंद्राकडे. तर आपण गुरु आणि चंद्र यांची म्हणजे जीव आणि चंद्रमा चंद्रमा यांची जर युती अशा जातकाच्या पत्रिकेत असेल तर अशा जातकाला वारंवार काही आजारांना तोंड द्यावं लागतं, सामोरं जावं लागतं. मग अशा जातकाला कफ होतो, मी मगाशी सांगितलंय, सर्दी होते, ताप येणं, कणकणी येणं, छोट्या मोठ्या व्हायरल इन्फेक्शन्स लवकर पकडणं, म्हणजे अशा जातकाची जी रोगप्रतिकारक क्षमता असते ती कमी जास्त होत असते, चंचल असते. आणि जर चुकून राहू राहू महाराज जर या युतीत सामील झाले तर राहू काय करतो, संक्रमण करतो, प्रत्येक गोष्ट वाढवतो, प्रत्येक गोष्ट आकस्मिकपणे त्याच्यात बदलाव करतो, दूरवर काहीतरी तो करत असतो, काहीतरी मोठं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेस अशा जातकाला फार मोठ्या आजाराला सामोरे जावं लागतं. याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे उपाय आहेत. तो उपाय कशा पद्धतीने करायचे, प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पाणी जे आहे, पाणी थोडंसं कोमट करून प्यावं.
हा सल्ला नाही, हा आपण एक उपाय आहे. पाण्याचा आदर करावा, जेवढं हवं आहे तेवढं पाणी प्यावं. पाणी पित असताना मनात सात्विक भावना निर्माण करावी. कुठल्याही पद्धतीची मनात चंचलता नको आहे, मनात नैराश्य नको आहे, मनात इतरांच्या बद्दल वाईट कल्पना नको आहेत. हा सगळ्यात महत्वाचा उपाय आहे. आणि दुसरी गोष्ट, हे एवढी पत्रिका बघितल्यानंतर आपण फक्त एवढं सांगू शकतो, याच्यापेक्षाही वेगळ्या पद्धतीनं प्रिडिक्शन करता येतं. गुरु आणि चंद्र, गुरु आपण विष्णू, चंद्र पार्वती, विष्णू पार्वतीचा हा योग आहे, याला गजकेसरी योग म्हणतात. आपण वेगळ्या पद्धतीनं जर पत्रिका बघू किंवा शुक्र कुठं बसलाय, शनी कुठं बसलाय, मंगळ कुठं आहे, मंगळ म्हणजे आपण शरीर म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तो भाग वेगळा आहे. तर हा गजकेसरी योग आहे. गजकेसरी योग म्हणजे गज म्हणजे हत्ती, केसरी फेटा राजा, म्हणजे हत्तीवरती जो स्वार होतो असा राजाचा हा योग आहे. आणि गजकेसरी योग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, गजकेसरी योग तुम्हाला कशा पद्धतीचं फलित देतो. अशी ज्या जातकाची पत्रिका असेल त्यांनी स्वतः खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे आणि स्वतःचा जीव एकदम छान प्रफुल्लित ठेवणं आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमची पत्रिका बघायची असेल, तुमच्या आयुष्यातले चढ उतार बघायचे असतील, वैवाहिक सुख असेल, व्यावसायिक असेल, व्यावसायिक अडचणी असतील, नोकरीच्या अडचणी असतील, घरामध्ये काही अडचणी असतील किंवा पुत्र सौख्य मिळत नसेल, अशा बऱ्याच समस्या असतात. अशा समस्या कशामुळे निर्माण झाला हे पत्रिका बघितल्यानंतर कळतं. तेव्हा तुम्हाला तुमची पत्रिका बघायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता. अपॉइंटमेंट घेत असताना ज्या काही फीज आहे वगैरे ते मी फोनवरती आम्ही बोलत असतो आणि तशा पद्धतीची वेळ देतो. वेळ देऊन वेळ दिल्याशिवाय कुणीही येण्याचा प्रयत्न करू नका किंवा फोनवरती कुठलीही समस्या विचारू नका. फोनवर जर तो व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपवर तुम्हाला वेळ पाहिजे असेल तर तुम्ही वेळ मागून घेऊ शकता, तुम्ही तुमची पत्रिका पाठवू शकता किंवा तुमचं जन्म वेळ आणि जन्म तारीख एवढं जरी पाठवलं तरी आपल्याला पत्रिका बनवता येते. पण पत्रिका बनवण्यासाठी आणखीन वेगळ्या प्रोसेस असतात. तुमच्याकडे जर तुमची पत्रिका असेल तर उत्तम, नसेल तर आम्ही बनवतो. तर तुम्हाला अशा काही समस्या असतील, असे काही प्रॉब्लेम असतील, अशा काही समस्यांना तोंड द्यावं लागत असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला भेटा. त्या समस्येवरती योग्य ते उपाय देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. धन्यवाद.